अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई.
वनोजा स्मशानभूमीला रस्ता कधी मिळणार? राळेगाव तालुक्यातील वनोजा येथील स्मशानभूमीला रस्ता नसल्यामुळे अंत्यसंस्कारासाठी जाताना मृतदेह आणि कुटुंबियांना खूप त्रास होत आहे. प्रेत हे नाला ओलांडून चिखल तुडवत जावे लागत आहे. गेल्या 3 वर्षांआधी नवीन स्मशानभूमीचे काम पूर्ण झाले आहे, तरी अजूनपर्यंत स्मशानभूमीला रस्ता नाही. वनोजा आणि उंदरी रस्त्याला लागून नवीन स्मशानभूमी असून उंदरी रस्ता हा रहदारीचा मार्ग आहे. तसेच शेतकऱ्यांचा पांदन रस्ता असून शेतकऱ्यांना सुद्धा चिखलाचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी स्मशानभूमीला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थ अनेक दिवसांपासून मागणी करत आहेत. रस्ता नसल्यामुळे स्मशानभूमीपर्यंत पोहोचणे नागरिकांसाठी खूपच गैरसोयीचे आणि वेदनादायी ठरते. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.